शहापूर तालुक्यामधील आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास काही शेतकरी बसलेले आहेत. मागील काही दिवसापासून मोबदल्याच्या प्रतीक्षेमध्ये शासकीय दरबारामध्ये फेऱ्या मारत आहेत, परंतु शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. खरं म्हटलं तर 2017ला समृद्धी महामार्गाच्या नावाखाली वनपट्टाधारक ज्या जमिनी होत्या त्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन त्यांचं भूसंपादन देखील झालेलं आहे. परंतु आज वर्षानुवर्ष कसत असलेली जमीन शेतकऱ्याची गेली आणि आज शेतकरी उपासमारीची शेतकऱ्यावर वेळ आले आणि आज 2024 म्हणजे जवळजवळ 7 वर्ष शेतकरी MSRDCच्या कार्यालयामध्ये फेऱ्या मारत आहे. आणि मी त्या ठिकाणचा उपसरपंच कसारा मोकोना ग्रामपंचायत आहे, त्या ठिकाणमधले काही शेतकरी आहेत, त्यानंतर तालुक्यातले शेतकरी आहेत आणि म्हणून एक जबाबदार व्यक्ती म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती देखील मी आहे. म्हणून शेतकऱ्याला मोबदला जसा शेतीमालाला भेटला पाहिजे तसा शेतकरी जर जमीन शासनाला देत असेल तर शासनाने त्यांना मोबदला दिलाच पाहिजे. आणि म्हणून ह्या मागणीसाठी आज या ठिकाणी उपोषण करतायत. त्या उपोषण करताना मी पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहे आणि पाठिंबा देत असताना जोपर्यंत त्यांना मोबदला भेटत नाही तोपर्यंत मी उपसभापती आणि उपसरपंच म्हणून कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या पाठीमागे राहील असं मी या ठिकाणी शब्द देतो.
बोला.
भूसंपादन 2017ला झालं समृद्धी महामार्गासाठी, पण वन हक्क पट्टा जो कायदा आहे आणि हे शेतकरी आहे ह्यांच्या शेतजमिनी समृद्धी महामार्गासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी भूसंपादन केल्या, पण जिल्हाधिकाऱ्यांनी व त्यावेळच्या ज्या काही रेवती गायकर नावाच्या भूसंपादन अधिकारी होत्या त्यांनी आणि ते खास करून MSRDCकडे प्रतिनियुक्ती असताना त्यांच्या मागे आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला. मी ठाणे शहर Republican Party of India Thane शहर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने ह्या गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांच्यासाठी मी MSRDCचे त्यावेळचे उपाध्यक्ष व व्यवस्थापक संचालक मपलवार साहेब, अनिल गायकवाड साहेब ते चीफ इंजिनियर होते, त्याचबरोबर रेवती मॅडम, मी यांच्याकडे भरपूर पाठपुरावा केला. भांडे पाटील साहेब डेप्युटी कलेक्टर होते, आम्ही आता ठुमरे साहेब यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्याकडे पण आम्ही बरेच पाठपुरावा केला. पण ह्या लोकांचा मोबदला आजपर्यंत रेडी रेकनरच्या GR 2013च्या भूसंपादन कायद्याप्रमाणे त्यांना मिळाला पाहिजे. म्हणजे 2013चा जो GR आहे, कायदा आहे भूसंपादनाचा, तो रेडी रेकनरच्या 5 पट तो मोबदला त्याला नाही, त्याला 1 पट पण अजून दिलेला नाही. खरं तर हा अन्याय आहे आणि अन्याय करणाऱ्या लोकांसाठी च्या विरोधात ही गोरगरीब लोक शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. माझी कर्तव्य आहे, मी ठाणे शहरात दलित लीडर म्हणून काम करतो, RPIचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. त्या लोकांना सहकार्य करणं, त्यांना मदत करणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना साथ देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक ह्या लोकांना पुनर्वसनपेक्षा त्यांचं भूसंपादन झालेलं आहे, त्यांचा योग्य मोबदला देत नाही म्हणून आज ह्या ठिकाणी <coughs> हे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्यासोबत आम्ही आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे, हे पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिले, त्याच्यानंतर माझं स्वतःचं पत्र दिलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचा तो वन हक्क पट्टा कायदा जो शासनाचा जो जो GR आहे वन हक्क पट्टा, ह्यांचा सगळे पत्र आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. <coughs> आमचं असं म्हणणं आहे, जिल्हाधिकारी आमच्यासाठी शासनाचा योग्य प्रतिनिधी आमचीच आहे. MSRDC जर मोबदला आमच्या लोकांना देत नसेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी आमची आणि MSRDCच्या अधिकाऱ्याची संयुक्त एकत्र बैठक तुरंत लावावा आणि आमच्या गोरगरिबांना 2013च्या ज्या भूसंपादनाच्या कायद्याप्रमाणे ज्या खरेदी खर्चा 5 पट पैसे मोबदला द्यावा, ही आमची रास्ता मागणी आहे. आणि जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत हे लोक उपोषणाला असतील आणि त्यांच्यासोबत RPI Thane शहर जिल्ह्याचे कार्यकर्ते इथं सोबत असतील. <coughs> आमचे <coughs> शहापूरमध्ये राहणारे आमचे विनोद थोरात जे युवकाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, हे सर्व मंडळी RPIची मंडळी सर्व लोक ह्या लोकांना मदत करण्यासाठी उभे आहेत आणि सहकार्य करणार आहोत.